मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण आयपीओची चर्चा करणार आहोत, त्याचबरोबर दोन शेअरची पण चर्चा करणार आहोत. परंतु आधी आयपीओ बघून घेऊया, कारण आयपीओ ह्या आठवड्यामध्ये बरेच आयपीओ ओपन होणार आहेत, काही क्लोज होणार आहेत. इथं बघू शकता, पैसे तयार ठेवा, पुढील आठवड्यात 6 आयपीओमध्ये गुंतवणुकीची संधी आहे. त्याच्यामध्ये बघू शकता, इथं आयपीओच्या बाबतीत पुढील आठवडा गुंतवणूकदारासाठी अनेक संधी घेऊन येणार आहे. इंडो फार्म इक्विपमेंटच्या नावाचाही यात समावेश आहे. पुढील आठवड्यात युनिमेक एरोस्पेस, जो की गेल्या आठवड्यामध्ये जो आयपीओ होता त्याची लिस्टिंग आहे ह्या आठवड्यामध्ये. म्हणजेच पुढील आठवड्यात गुंतवणूकदाराचे लक्ष प्रायमरी मार्केटवर असणार आहे. त्याच्यामध्ये इंडो फार्म इक्विपमेंट हा आयपीओ आहे. हा आयपीओ 31 डिसेंबरला ओपन होणार आहे आणि 2 जानेवारीपर्यंत चालणार आहे. 204 ते 215 रुपये प्राईस बँड आहे आणि 69 शेअरचा एक लॉट आहे. 14,835 रुपये गुंतवणुकीला लागणार आहेत. डिटेल बघूया. इथं बघू शकता, एक लॉट आहे 69 शेअरचा, 14,835 रुपये जर आपल्या अकाउंटवर असतील तर हा आयपीओ आपण भरू शकतो. जास्त लॉट भरायचे असतील तर जास्तीत जास्त रिटेलमध्ये 13 लॉट आपल्याला भरता येतील आणि पैसे होतील 1,92,855. तर आपल्या कुवतीप्रमाणे आपण ते भरायचे, एक भरा, दोन भरा, चार भरा, 13 लॉटपर्यंत. त्याच्यानंतर हा आयपीओ बघू शकता, 31 तारखेला ओपन होणार आहे, 2 तारखेला क्लोज होणार आहे आणि 3 तारखेला आपल्याला समजेल आयपीओ आपल्याला लागला की नाही आणि रिफंड इंटिमेशन जी आहे ती 6 तारखेला आपल्याला मिळणार आहे. ह्या आयपीओचा GMP जर पाहिला तर आपण बघू शकता 80 रुपये GMP आहे, 215 रुपये आयपीओ प्राईज आहे. आणि ते जर तो ह्याच GMPवर लिस्ट झाला तर 295वर लिस्ट होऊ शकतो आणि आपल्याला 37% फायदा होऊ शकतो. तर ह्या इंडो फार्मवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. त्याच्यानंतर अन्या पॉलिटिक हा SME IPO आहे. इथं बघू शकता तुम्ही, 13 ते 14 रुपये प्राईस बँड आहे आणि इथं 10,000 लिहिले, पण ही 10,000 शेअरचा एक लॉट आहे. पुढं आपण बघूया तो. इथं बघू शकता, 10,000 शेअरचा हा एक लॉट आहे. एक लॉट 1,40,000चा हा आयपीओ आहे. ह्या आयपीओची ओपन डेट आहे 26 तारखेला, म्हणजे आयपीओ सध्या ओपन आहे आणि क्लोज डेट आहे उद्या म्हणजे 30 तारखेला. 31 तारखेला आपल्याला अलॉटमेंट समजेल आणि 1 तारखेला रिफंड इंटिमेशन आपल्याला मिळून जाईल. GMP जर पाहिलं तर हा GMP बघू शकता, 28.57% आपल्याला लिस्टिंग गेन मिळू शकतो. GMP 4 रुपये आहे, आयपीओ प्राईस 14 रुपये आहे. तर दोन्ही मिळून 18 रुपयावर लिस्ट होऊ शकतो. आपल्याला 28%चा लिस्टिंग गेन मिळू शकतो अन्या पॉलिटिकचा. त्याच्यानंतर सिटीकेम इंडियाचा हा एक आयपीओ आहे. इथं वर तुम्ही नाव बघू शकता. हा आयपीओ जो आहे 27 डिसेंबरला खुला झालेला आहे आणि 31 डिसेंबर हा आयपीओ गुंतवणूक करण्याची संधी आहे. 31 डिसेंबरला हा क्लोज होईल. इथे बघू शकता तुम्ही, एक लॉट 2000 शेअरचा आहे, 1,40,000. हा पण आयपीओ 1,40,000चा आहे, म्हणजे मोठा SME IPO आहे.
हा आयपीओ बघू शकता, इथं 27 तारखेला ओपन झाला, 31 तारखेला हा क्लोज होईल आणि 1 तारखेला आपल्याला आयपीओ लागला की नाही ते कळेल आणि रिफंड इंटिमेशन आपल्याला 2 तारखेला मिळून जाईल. GMP पाहिलं तर इथं GMP आपण बघू शकतो, 30 रुपयाचा GMP आहे, 70 रुपये आयपीओ प्राईज आहे. दोन्ही मिळून जर 100 रुपयावर जर लिस्ट झाला तर आपल्याला 42.86% लिस्टिंग गेन मिळू शकतो. तर हे तीन आयपीओ सध्या तरी आहेत. उरलेले जे आहेत ते आयपीओ अजून अपडेट झाले नाहीत त्याचे GMP, म्हणून मी ते दाखवत नाहीत. जर अपडेट झाले सोमवार मंगळवार तर मी एक नवीन व्हिडिओ पुन्हा त्या आयपीओचा बनवून तुम्हाला सांगेल. आता आपण जी कंपनी बघणार आहोत त्याच्यामध्ये सायंट DLM ही कंपनी सेमीकंडक्टरमध्ये काम करू शकते. 677 रुपये आयपीओ प्राईज आहे आणि ही कंपनी इथं बघू शकता, डिफेन्स, एरोस्पेस ह्याच्यामध्ये जर कोणाला गुंतवणूक करायची असेल तर ही कंपनी त्याच्यासाठी चांगली आहे. इथं बघू शकता, एरोस्पेस तसंच डिफेन्स ह्या सेक्टरमध्ये ही आपली जे काय इक्विपमेंट आहे ते पुरवते, इलेक्ट्रॉनिक कंपोनंट ही बनवते. त्याच्यामध्ये ही कंपनी सेमीकंडक्टरमध्ये सुद्धा काम करत आहे. तर ही company Europe, North America, China, Japan इथंसुद्धा ह्या कंपनीचे काम चालू आहे. म्हणजे या कंपनीचे कस्टमर हे इंडिया सोडून बाहेरच्या देशामध्ये सुद्धा ही कंपनी एक्सपोर्ट करते. मार्केट कॅप बघू शकता, 5368 करोडचं मार्केट कॅप आहे. इथं तुम्ही मार्केट कॅप बघू शकता आणि 79चा PE बघायला मिळतोय, 14चा ROC व 11चा ROE पाहायला मिळतोय. फेस व्हॅल्यू 10ची आहे, 75.9, जवळपास 76%ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 52%ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. ह्या कंपनीचं जर आपण हे पाहिलं तर 200 DMAच्या खाली ही कंपनी सध्या आपल्याला इथं मिळत आहे. ही काळी रेष जी आहे ती 200 डेली मुव्हिंग ॲव्हरेज त्याच्या खाली ही कंपनी आपल्याला मिळत आहे आणि जेव्हा ह्या 200 DMAच्या खाली कंपनी मिळत असते तर त्यावेळेस गुंतवणुकीची संधी असते. इथं बघू शकता, सेल जर पाहिले तर 480 करोडचे सेल्स मार्च 2019ला आहेत, ते 1330 करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट जे -1 करोड होतं ते आता 67 करोड झालेलं आहे. त्यामुळे सेल्स प्रॉफिट ह्या कंपनीची इथं आपल्याला चांगली पाहायला मिळते. बघू शकता, इथं डबल डिजिट आहे, चांगली आहे. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर 5 वर्षाची ट्रिपल डिजिटमध्ये गेलेली आहे. तर इथं पैसा बनणार आहे. कंपनी नवीन लिस्ट झालेली आहे, त्यामुळे गुंतवणूक करून जर आपण वेळ दिला तर पैसा इथं आपला बनू शकतो. रिझर्व बघा, 858 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 343 करोडचं कर्ज आहे, म्हणजे कर्ज कंपनीवर जास्त नाही. चार्ट बघू शकता, लिस्टिंग जिथं झाली तिथून अजून कंपनी जास्त वर आलेली नाही आणि इथं तुम्ही ब्रेकआउट देऊन ती वर गेल्यानंतर त्याचा सपोर्ट घेत कंपनी चालत असलेली आपल्याला इथं बघायला मिळते. जास्त वर गेली नाही. वरून जर तिच्या टॉपपासूनचं डिस्काउंट जर पाहिलं तर 23.24%चं डिस्काउंट आहे, म्हणजे गुंतवणुकीला आपण सुरुवात करू शकतो. 677वर कंपनी ट्रेड करत आहे. तर ह्या कंपनीचा अभ्यास तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर अजून एक कंपनी आपण चर्चा केली होती, त्या कंपनीचं नाव आहे ज्योती CNC. ही कंपनीसुद्धा चांगला पैसा बनवू शकते. 1369वर ही कंपनी ट्रेड करत आहे, जवळपास 1.76% ही वाढलेली आहे आणि लीडिंग मॅन्युफॅक्चरर आहे. CNC ज्या मशीन बनवते तर त्याच्यामध्ये ही कंपनी लीडिंग आहे आणि त्याच्यामध्ये 10%चा मार्केट शेअर ह्या कंपनीकडेच असलेला बघायला मिळतोय. मार्केट कॅप जर पाहिलं तर 31,125 करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे मिड कॅप कंपनी आहे. पी पाहू शकता, 113चा पी पाहायला मिळतोय. ROC 21.2, ROE 20चा, फेस व्हॅल्यू 2ची, 1137%ची प्रॉफिट ग्रोथ आणि 62.5ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. इथं जर पाहिलं तर कंपनीचे EPS वाढत आहेत, म्हणजे कंपनी प्रॉफिट जनरेट करत आहे. प्रॉफिट ग्रोथ जी आपल्याला 1000च्या पुढं दिसली तर इथं कंपनी लॉसमध्ये होती आणि प्रॉफिटमध्ये आली, त्यामुळे आपल्याला हजाराच्या पुढं प्रॉफिट ग्रोथ दिसत आहे. मिडियन पी जो आहे 117चा पाहायला मिळतोय आणि जवळपास तिथंच कंपनी मिडियन पीच्या जवळ बऱ्याच दिवसापासून ऑगस्टपासून मिडियन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. हे ऑगस्ट 2024. तर ही गुंतवणुकीची संधी आहे आणि त्याचबरोबर कंपनीनं कर्जसुद्धा इथं कमी केलेलं बघायला मिळत आहे. सेल जर पाहिले तर मार्च 2019पासूनचे 965 करोडचे सेल्स आहेत, ते 1621 करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट जो आहे 18 करोड. तर इथं बघू शकता तुम्ही -77, -48, -5 करोड, पण त्याच्यानंतर 151 आणि 274 झालेलं आहे. त्यामुळं आपल्याला प्रॉफिट ग्रोथ ही एवढी जास्त पाहायला मिळते. तर ह्या कंपनीचं इथं जर सेल्स आणि प्रॉफिट इथं पाहिले आपण तर इथं आपल्याला चांगले पाहायला मिळतात. प्रॉफिट ग्रोथ इथं बघू शकता चालू वर्षामध्ये 1137% झालेली आहे. आणि त्याचबरोबर आपण इथं गुंतवणूक करून जर वेळ दिला तर ही कंपनीसुद्धा आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व्ह बघू शकता 1449 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज 250 करोडचं कर्ज कंपनीवर पाहायला मिळते. इथं शेअर होल्डिंगमध्ये आपण बघू शकतो की काय हालचाली चालू आहेत. FII जो आहे 5.75 होता, 5.81 आहे, थोडीशी वाढ आहे नॉर्मल. त्याच्यानंतर DI जो आहे 5.89 होता, 10.99 झाला, जवळपास डबलच्या जवळ DIनं वाढ केली, दुप्पट केलेली आहे. पब्लिकचं 25.81 होती, ती 20.65 राहिलेली आहे. तर पब्लिककडून म्युच्युअल फंडावाल्यांनी चांगला माल उचललेला आहे. इथं त्याचा चार्ट दाखवण्याच्या अगोदर एक इथं प्रश्न होता अभिजित पडवाल सरांचा. त्यांचं म्हणणं होतं की सर, लॉंग टर्ममध्ये गुंतवणूक करण्यासाठी चांगल्या प्रॉफिट ग्रोथ असणाऱ्या मिड कॅप स्टॉकबद्दल माहिती द्या. तर आपण स्मॉल कॅप आणि मिड कॅपची चर्चा वारंवार व्हिडिओमध्ये करतच असतो, तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. कारण मिड कॅप स्टॉक जरी मी सांगितले तर एका व्हिडिओमध्ये 2, 3, 4, 5 सांगू शकतो, पण त्याच्यानंतर काय, तर तुम्हाला जर शोधायचे असतील तर कसे शोधायचे हे मी तुम्हाला इथं दाखवतो. मिड कॅप जर शोधायचे असतील तर इथं बघू शकता तुम्ही जे स्क्रीनरवर कंपनी ओपन केलेली आहे त्या कंपनीचा, आता मी ज्योती CNC open केली होती, तर जिथं हे प्री कॉम्प्रेशन हे जे येतं आहे त्याच्यामध्ये इथं खाली जे नावं येतात निफ्टी 500 मल्टी कॅप, त्याच्यानंतर BSE 250 small cap index, Nifty total market, Nifty mid आणि स्मॉल कॅप 400, म्हणजे 400 कंपन्या जर तुम्ही ह्याला टच केलं तर तिथं तुम्हाला ह्या 400 कंपन्या पाहायला मिळतील कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या. तर असं तुम्ही प्रत्येक ह्याच्यामध्ये जाऊन बघू शकता, स्मॉल कॅप बघू शकता, मिड कॅप बघू शकता, अजून दुसरं पाहायचं असेल तर इथे बघू शकता. BSE small cap आहे, BSE all cap आहे, BSE micro cap आहे. तर हे असं तुम्ही सगळे बघू शकता तिथं कंपन्या, आणि त्या कंपनीला तुम्ही टच केलं की आपण जे दाखवतो ते सगळं डिटेल तिथं येते, तर ते तिथंही तुम्ही शोधू शकता. कारण कोणत्या कंपनीचं नाव टाकायचं, पुन्हा ती कंपनी ओपन करायची, त्याच्यापेक्षा तुम्हाला एकदा तुम्ही ह्याच्यात गेले कुठेही तर तुम्हाला अशी लिस्ट येईल सगळी. तर ज्या कंपनीला तुम्ही टच केलं तर त्याचं लगेच ओपन होते सगळं. तर म्हणजे तुम्हाला नाव टाकायची गरज नाही, काही नाही, फक्त नाव कंपनीचे बघायचे आपल्याला. ही बघायची बाबा सहस्रा इलेक्ट्रॉनिक ही जर बघायची असेल तर तुम्ही ह्याला टच केलं की त्याचं सगळं ओपन होते स्क्रीनरवर, तर तुम्ही ते तिथं बघू शकता. आपण तर व्हिडिओमध्ये चर्चा करतच असतो, त्याच्यामधल्याही तुम्ही कंपन्या बघू शकता. आता चार्ट बघूया, ज्योती CNCचा चार्ट. आपण जेव्हा चर्चा केली होती ह्या कंपनीची तर हा जो ब्रेकआउट झाला होता तिथंच आपण चर्चा केली होती, तिथून आता कंपनी बरीच वर आलेली आहे. कारण हे डाऊन ट्रेंडचा हा जो डाऊन ट्रेंड होता इथं ब्रेकआउट झाला, सपोर्ट तिथंच घेतला होता आणि तिथून कंपनी आता वर निघालेली आहे. 1368वर कंपनी ट्रेड करत आहे. कंपनी चांगली आहे, पैसा बनवून देऊ शकते, कारण हिची प्रॉफिट ग्रोथ ह्या कंपनीची चांगली आहे आणि मार्केट शेअर ह्या कंपनीकडे चांगला आहे. तर ह्या दोन्ही कंपन्यांचा अभ्यास करा, इतरही कंपन्या स्क्रीनवर तुम्ही शोधा. चांगल्या कंपन्या जर तुम्हाला वाटत असतील, शंका असेल तर तुम्ही कमेंटवर त्या कंपनीचं नाव सांगू शकता की ही कंपनी कशी आहे, तर सांगा, तर मी तुम्हाला त्या कमेंटमध्ये तुमचं उत्तर देऊ शकतो. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे, ह्या कंपन्यावर अभ्यास करून नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.